तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत स्वागत आहे Kokani Omya YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मी वसई स्टेशन का, तर आता आम्ही चाललो आहोत गावी. तर माझ्यासोबत दादा सुद्धा. तर आता आम्ही चाललो आहोत गावी. तर वसई ते रत्नागिरी असा आपला प्रवास असणार आहे आजचा. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा. तर आपण वसई स्टेशन का बसला म्हणून आपल्या इकडे बसू का भेटला नाही, तर आपण उभ्यानेच गेला असता. तर आपला गावी जायचं कारण म्हणजे आपली कात्रादेवीची यात्रा, त्याच्यामुळे आपण गावी चालला. कौन सा ब्रेड?
गरम है.
तर मित्रांनो, आता वाजले आठ.
Attention please, train number one two two one eight from होणारी त्रिवेंद्रम नॉर्थ ला जाणारी सुपरफास्ट एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर आली आहे.
तर आता आपण पनवेल का पोहोचलो. हे बघा पनवेल स्टेशन.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी नंबर एक दो दो एक आठ. One two two one eight from Chandigarh to Trivandrum North Superfast Express has arrived on.
तर आता नऊ वाजले. तर आता आपण रोहे का, तर आता अजून आपल्या जाऊ का बरोच वेळ आहे. तर आपल्या रत्नागिरीत जाऊ साडेबारा ते एक वाजतील. आपला प्रवास चालूच आहे. तर आता आपण थोड्या वेळाने रत्नागिरीमध्ये पोहोचू. तर आता आपण कितीतरी पाच दहा मिनिटं लागतील पोहोचू का. तर दररोज म्हणजे एक ट्रेन का गर्दी असते तशी आज नाही, कमी आहे आज गर्दी. एअरबड भेटतील काय कुठले ते नंतर बघूया. तर आता आपण उतरलो रत्नागिरी स्टेशन का. तर आता आपण जाऊया, टॅक्सी वगैरे पकडूया. हे बघा सगळे चाकरमाने चाललो आहोत.
तर आता आपण लिफ्टने जाणार आहोत, ज्यानं आपण काय चढून आता जाणार नाही आहोत. पहिल्यांदा आपण रत्नागिरी उतरलेलो आहोत, नाहीतर तसं म्हणून राजापुराला आपण उतरतो.
हाँ चलेगा ना, आप नंबर.
तर लिफ्ट आपल्या वरती घेऊन चालली हा. वरती म्हणजे तर वरती म्हणजे स्टेशन का मित्रांनो, यांका वेगळं वरती वाटलो. तर आपण लिफ्टने वरती आलो, त्याच्यानंतर मग आता आपण जाऊया. तर रत्नागिरी स्टेशन का टी सी असतं, तर येताना कधी पण तिकीट काढूनच यावा, नाहीतर फुकटखाली पायान बसाल. तर इकडे रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे बघा, आणि इकडे गाड्या वगैरे आहेत. एक नंबर रेल्वे स्टेशनचं बांधकाम केलेलं आहे बघा, जसं एअरपोर्टला वगैरे असतं तसं बांधकाम आहे. आणि इकडे मत्स्य अवतार वगैरे विष्णुदेवांचा दाखवलेला आहे. हे बघा, हे बघा पूर्ण बांधकाम अगदी टकाटक आहे, बघू शकता तुम्ही. इथे स्टेशन केल्यावर एअरपोर्ट केल्यावर का आपल्या म्हणजे माका तर फील येलो. तर आता आपण जाणार आहोत हे ना बसने. तर मित्रांनो आपल्या तर काय टॅक्सी वगैरे चुकलेल्या, तर आता आपण जाणार आहोत एस टीने लालपरी. तर आता आपण चालत डेपोमध्ये जाऊया. तर आपण चालत पोचला होता हायवे का, तर इथून बराच लांब अजून. तर इकडे बघू शकता सगळे अशी म्हणजे माणसं थांबले असते, बस का थांबलेले आहेत. तर आता आपल्या डेपो जाणारी लालपरी मिळाली, म्हणजे आपण पकडला. तर आता वाजले दीड, तर आता आपण लालपरीमध्ये बसलो आहोत. आता आपण जाऊया डेपोमध्ये. डेपोतून बघूया कोणती म्हणजे हे भेटतं काय बस भेटतं.
तर आपण पहिले एस टी पकडून दिला डेपोमध्ये. तर आता डेपोतून दुसरी एस टी पकडू लागणार आहे कुठची तरी, म्हणजे सागवे साईडला जाणार आहे. तर इकडे डेपो आहे हो बघा, या साईडचा डेपो आहे. तर प्रवास करून आपण दमला, त्याच्यानंतर मग भूक लागली होती आपल्या, तर आपण मंचुरियन घेतलं आहे बघा. तुम्ही पण यावा खाव. तर आपली गाडी तीनची होती, तर आता चार वाजता देवगड लागली. तर आता आपण चाललो घरी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.